भारतीय महिला क्रिकेट संघाने जे अशक्य वाटत होतं ते शक्य केलं. महिला एकदिवसीय विश्वचषक 2025च्या अंतिम सामन्यात टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेवर 52 धावांनी विजय मिळवत पहिल्यांदाच विजेतेपद पटकावलं. हा फक्त खेळ नव्हता, हा होता प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा क्षण आणि त्या 11 मुलींच्या धैर्याची कहाणी. या विजयामागे आहे मेहनत, आवड आणि आत्मविश्वासाची शक्ती. प्रत्येक खेळाडूची कहाणी वेगळी असली तरी त्यांच्या संघर्षाचा सूर एकच आहे, देशासाठी खेळायचं आणि जिंकायचंच. नंबर 1, स्मृती मानधना, भारतीय फलंदाजीचं हृदय. सांगलीची स्मृती मानधना लहानपणापासूनच मुलांसोबत खेळत मोठी झाली. तिच्या बॅटिंग टायमिंगने आणि शांत स्वभावाने तिने अनेक वेळा भारताला कठीण परिस्थितीतून बाहेर काढलं. आज ती केवळ भारतीय नव्हे तर जागतिक महिला क्रिकेटची एक चमकदार ओळख बनली आहे. नंबर 2, शफाली वर्मा, निर्भयतेचं प्रतीक. हरियाणातील शफालीने समाजातील अडथळ्यांकडे दुर्लक्ष करत फक्त खेळावर लक्ष केंद्रित केलं. मुलांचा खेळ म्हणणाऱ्यांना तिने आपल्या धडाकेबाज फलंदाजीने उत्तर दिलंय. 15व्या वर्षी भारताकडून पदार्पण केलेली ही मुलगी आज प्रत्येक गोलंदाजीसाठी आव्हान आहे. नंबर 3, जेमिमा रॉड्रिग्ज, संगीत आणि क्रिकेटचा संगम. मुंबईतील जेमिमा रॉड्रिग्ज ही चर्च संगीतकारांच्या घरातली आहे. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य जितकं मोहक तितकीच तिची फलंदाजी घातक. उपांत्य फेरीतील तिचं शतक भारतासाठी टर्निंग पॉईंट ठरलं. नंबर 4, हरमनप्रीत कौर, संघाचं हृदय आणि आत्माच. पंजाबच्या मोगा जिल्ह्यातील हरमनप्रीत कौर म्हणजे भारतीय संघाचं बळ. 2017मधील तिची ऑस्ट्रेलियाविरुद्धची खेळी अजूनही चाहत्यांच्या मनात ताजी आहे. तिच्या नेतृत्वाखाली भारताने पहिल्यांदा विश्वचषक जिंकला आणि ती इतिहासात नोंदली गेली, विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय कर्णधार म्हणून. नंबर 5, अमनजोत कौर, छोट्या गावातून मोठं स्वप्न. संगरूर जिल्ह्यातून आलेल्या अमनजोतने आर्थिक संकटांना झुगारत क्रिकेटचं स्वप्न साकारलं. तिचे धडाकेबंद फटके आणि मैदानावरची स्थिरता भारताच्या मधल्या फळीचा आधार बनली आहे. नंबर 6, दीप्ती शर्मा, शांत पण घातक अष्टपैलू. सहारनपूरची दीप्ती तिच्या शांत स्वभावामुळे आणि दमदार गोलंदाजीमुळे ओळखली जाते. तिने अंतिम सामन्यात 5 विकेट्स घेत भारताला विजय मिळवून दिला. तिच्या कामगिरीशिवाय हा इतिहास पूर्णच झाला नसता. नंबर 7, रिचा घोष, बंगालची तडफदार विकेटकीपर. 16व्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करणारी रिचा घोष ही भारताची ऊर्जा आहे. तिची चपळता आणि धाडसी फटकेबाजी तिला संघाचा अविभाज्य भाग बनवते. नंबर 8, राधा यादव, धारावी ते विश्वचषक. मुंबईच्या धारावीतील अरुंद गल्ल्यातून सुरू झालेला राधाचा प्रवास आज लाखोंना प्रेरणा देतो. दूध विकणाऱ्या कुटुंबातून आलेली ही मुलगी आज जागतिक स्तरावर फिरकी गोलंदाज म्हणून ओळखली जाते. नंबर 9, क्रांती गौर, चिकाटीचं प्रतीक. मध्य प्रदेशातील क्रांती गौरने एकेकाळी नेट गोलंदाज म्हणून काम केलं.
कठीण परिस्थितीतही तिने हार मानली नाही. आज ती भारतीयाची वेगवान गोलंदाज असून तिच्या घरासाठी अभिमानाचं कारण बनली आहे. नंबर 10, श्रीचरणी. आंध्राची उदयोन्मुख स्टार. कडप्यातील श्रीचरणीने खो खो आणि बॅडमिंटन खेळत क्रिकेटमध्ये प्रवेश केला. तिची जिद्द आणि मेहनत तिला WPL पासून विश्वचषक विजेतापर्यंत घेऊन आली आहे. नंबर 11, रेणुका ठाकूर. हिमाचलची सिंहीण. रेणुका ठाकूरचं आयुष्य संघर्षाचं उदाहरण आहे. वडिलांच्या निधनानंतर आईच्या पाठिंब्याने ती पुढे गेली. HPCA अकादमीतील प्रशिक्षणानं तिला देशातील सर्वात वेगवान गोलंदाज बनवलं. या 11 मुली फक्त क्रिकेट खेळल्या नाहीत, त्यांनी इतिहास घडवला. त्यांनी सिद्ध केलं की मेहनत, आत्मविश्वास आणि संघभावना याचा मिलाफ असेल तर स्वप्न खरी होतात. त्यांचा विजय म्हणजे प्रत्येक भारतीय मुलीच्या डोळ्यातील आशेचा उजेड आहे. अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी पाहत रहा Only Manini.